हो सेक्युरिटी साहेब, काय आणलं जेवायला आज? जेवायला काय काय आणलं सांगा.
आज मच्छी मसाला जेवायला आहे, भाकरी.
हे हे कुठली मच्छी आहे?
ही मच्छी चोपडा मच्छी आहे.
चोपडा मच्छी.
वा वा वा,
चोपडा मच्छी एकदा खाऊन दाखवा.
एक नंबरनी खायला भारी.
हा नंबर एक.
हम्म.
हे मच्छी, मच्छीचा प्रकार कुठला आहे हा?
ही चोपडी मच्छी आहे, सिल्वर कलर,
चोपडी मच्छी म्हणजे याचं काय आपलं हे चोपडी मच्छीच नाव आहे का?
सिल्वर कलरची. हम्म, चोपडा मच्छी
हे कुठे मिळते हे?
ही बाहेर मच्छी मार्केट.
अच्छा अच्छा अच्छा. वास तर छान होता बाबा, एकच नंबर.
हा
आप्पांनी मस्त आता मच्छी आणलेली आहे. किती छान. असं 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 माणूस सुखी पाहिजे, सुखी समाधानी.
बाय, डोक्याला ताप नाही.
कसं पाहिजे हो आप्पा? <laughs> सुखी समाधानी माणसाने राहिलं पाहिजे, निवांत. आता काय खोललं याच्यामध्ये? काय
चोपाच्या
चपात्या आहेत का? चपात्या किती खाता हो तुम्ही?
हां, कमीत कमी दहा चपात्या,
तुम्ही किती?
कमीत कमी दहा चपात्या,
दहा चपात्या म्हणजे दिवसभर?
बारीक बारीक. हा,
दिवसभर ना?
दिवसभर नाही, एका टायमाला.
एका टायमाला दहा चपाती?
हां,
तिच्या आईला.
तसे आठ चपात्याची रुमाल रोटी आहे,
आठ चपात्याची एक रुमाल रोटी.
दोन रुमाल रोटी, रुमाल चपाती म्हणजे त्याला.
रुमाल चपाती का? हे कोण करतो तयार?
हे हॉटेलवाले.
हॉटेलमधनं घेतलं का?
हम्म. भाजी आपली घरची.
भाजी तुमची घरची मच्छी, फिश.
हम्म, हम्म, हम्म.
मला फिश लय आवडली बाबा, एक नंबर फिश मला लय आवडले मस्त.
आपण खातो.
आपल्या चॅनलला सांगा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आपल्या चॅनलला सांगा, लाईक करा, शेअर करा. पटला असेल तर घ्या, नाही पटला सोडून द्या.
तर फेकून द्या.
हम्म.
<laughs> आणि या जेवायला म्हणा.
या जेवायला.
घ्या मच्छीचं नाव.
चोपडा मच्छी जिंदाबाद.